नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? आशा करतो की सगळे छान असतील. आजच्या नवीन व्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा व्लॉग म्हणजे आमच्या अद्विकाला तीन महिने कंप्लीट झालेले आहे, त्यासाठी हा व्लॉग आहे. त्यासाठी काय काय लागतं बघा. केशर आंब्याचं डेकोरेशन केलेलं आहे, त्यासाठी केशर आंबा, त्याच्यानंतर आंब्याचे फट्टे. बघा किती छान डेकोरेशन केलेलं आहे. तरी व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
काय ताट कशाला? पॅन्ट आहे तिची. हे तिकडे.
तरी मित्रांनो, आमचा छोटासा व्लॉग कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.